कुरणच्या उर्दू शाळेच्या पोषण आहाराबाबत पालकांनी केला होता आरोप, त्या शाळेची झाली चौकशी, कुणी फेटाळले आरोप, तर गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या चौकशीत शाळेला काय दिला शेरा? बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा कुरण या ठिकाणी शालेय पोषण आहारामध्ये अपहार झाल्याचा आरोप पालकांनी केला असून या पालकांनी दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी उपविभागीय गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. तर या शाळेतील पोषण आहारामध्ये अपहार झाल्यास योग्य ती कारवाई करू असे पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी बाळासाहेब गुंड यांनी केली होती. तर शाळेतील पोषण आहारामध्ये अपहार झालेलाच नाही, कोणीही चुकीची अफवा पसरू नये असे शिक्षण समितीचे पदाधिकारी यांनी म्हटले आहे. तर मुख्याध्यापक यांनी देखील आरोप फेटाळले आहे. सदर प्रकरणात आरोप का व कसे फेटाळले गेले, गट शिक्षण अधिकारी व त्यांच्या टीमने चौकशीअंती शाळेला काय शेरा दिलेला आहे याबाबत सविस्तर माहिती घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत कुरण येथील जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेमध्ये. बघा सविस्तर बातमी NEWS NMPच्या माध्यमातून.
मॅडम, काय नाव आपलं?
मी तरन्नुम अब्बास खान.
आपण ज्या शाळेत आहात त्या शाळेचं नाव आणि काय पदावर आपण कार्यरत?
मी या शाळेमध्ये 21 जून 2023 पासून मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे.
किती कार्यकाळ झाला आतापर्यंत आपल्या या ठिकाणी?
जवळपास दीड वर्ष.
1.5 वर्ष झालं. या 1.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कधी कुणाच्या काही तक्रारी वगैरे काही असं तुम्हाला?
इथून मागे एक निनावी तक्रार आलेली होती, नाव नव्हतं.
साधारणतः किती काळ गेला?
माझे इथं जॉईन झाल्यानंतर जवळपास 3-4 महिन्याच्या आतच ती तक्रार इथं आली होती.
काय त्या तक्रारीत उल्लेख असा काही शब्दांचा?
तक्रारीत असाच उल्लेख होता की आमचे 3 विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत आहे. माझे 3, काय म्हणतात त्याला, 3 मुले या शाळेमध्ये शिकत आहे आणि ते म्हणाले की आता आमची नवीन मुख्याध्यापिका आलेली आहे आणि त्यांनी सगळं तांदूळ विकून टाकलं, आमच्या शाळेमध्ये आता शालेय पोषण आहार कधीच शिजणार नाही.
काय झालं त्यानंतर?
त्यानंतर अधिकारी आले, त्यांनी चौकशी केली आणि त्यांना सगळं इथं व्यवस्थित दिसलं. त्यांनी शेरा वगैरे सगळं व्यवस्थित दिलं. त्याच्यामध्ये काहीच तथ्य नव्हतं, सगळी खोटी तक्रार होती आणि तक्रारदार पण कोणीच नव्हतं.
म्हणजे निनावी तक्रार दखल घेतलीच गेली.
निनावी तक्रार. हो, निनावी तक्रार होती तरी त्याची दखल घेतली गेली.
घेतली. ठीक आहे. आता हा विषय विचारण्यामागचं कारण असं आहे मॅडम, नुकत्याच एक 4 ते 5 दिवसापूर्वी तुमच्या याच शाळेच्या नावाने अशी काही तक्रार झाली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही तुम्हाला भेटून हे सगळे प्रश्न करतोय. तुमच्या वरिष्ठांना देखील आम्ही भेटलो, तो भाग वेगळा आहे, परंतु तुमच्याकडे जर तक्रार आली तर त्या तक्रारीबाबत तुम्हाला आजच्या तक्रारीबाबत माहिती आहे का काही?
हो, निसार गुलाब शेख यांनी, या पालकांनी माझ्या विरोधात तक्रार केली होती आणि
डायरेक्ट तुमच्या विरोधात केलेली आहे का शाळेच्या विरोधात?
नाही, मुख्याध्यापक विरोधात, शाळेच्या विरोधात तक्रार आहे, SMC आणि माझ्या मुख्याध्यापक विरोधात की या शाळेमध्ये शालेय पोषण आहाराचा अपहार चालू आहे. आणि तक्रारची माहिती मिळताच तातडीने आमचे 5-6 अधिकारी शाळेमध्ये आले आणि त्यांनी सगळी पडताळणी केली, पाहणी केली असता त्यांना कोणताही अपहार इथं आढळून आलेला नाही आणि त्यांनी तसा शेरा पण आमच्या शेरेबुकमध्ये दिलेला आहे. तो एकदम त्यांनी मला शेऱ्यामध्ये व्यवस्थित लिहिलेला आहे का पावतीप्रमाणे आणि रेकॉर्ड प्रमाणे इथं माल बरोबर आहे, कोणतेही अपहार इथं झालेले नाहीये.
आणि त्यामध्येच त्या तक्रारीत असा उल्लेख केलेला का मुलांना आहार मिळत नाही, मिळत नाही. चला, तो तुमचा स्टॉक आहे, त्या स्टॉक बद्दल तुमची
नाही, त्या तक्रारीमध्ये
चौकशी झाली, चौकशी झाल्यानंतर तुम्हाला शेराही मिळाला का सगळं काही जेमतेम योग्य आणि व्यवस्थित आहे म्हणून, परंतु त्याच्याच मध्ये आज असा एक उल्लेख केलेला का मुलांना ते पोषण आहार मिळत नाही, त्याबद्दल काय म्हणते आपण?
आमचे जे शासनाने ठरवलेल्या नियमाप्रमाणे दर आठवड्याला आणि महिन्यामध्ये जेवढे पाहिजे त्यावेळेस महिन्यातून दोनदा केळी वगैरे, अंडी वगैरे जे असतं ते नियमाप्रमाणे आम्ही देत असतो, पूरक आहार देत असतो, खीर शिजवत असतो आणि मेनू प्रमाणेच आमचा आहार नियमित प्रमाणे शिजत असतो. तरी त्या तक्रारदारांनी तक्रार केलेली आहे का आठवड्यातून फक्त एकदाच आहार शिजवला जातो. आता आमच्या शाळेमध्ये नेहमी अधिकाऱ्यांची व्हिजिट चालू असतात, ते नमुना पण आम्हाला 5 वाजेपर्यंत ठेवावा लागतो. कोणीही आला तरी ते टेस्ट तिथं चव घेतात, चव रजिस्टर असतो, त्याच्यामध्ये नोंद केलेली असते. तक्रार करणारा पालक कधीही आमच्या शाळेमध्ये आला नाही, त्यांनी चेक केला नाही आणि चव रजिस्टर मध्ये त्याची नोंद पण नाहीये आणि तरी त्यांनी असे या पद्धतीने चुकीची आमच्या शाळेची बदनामी करण्यासाठी ही तक्रार केलेली असे आढळून आले.
मॅडम, एक त्याच तक्रारदाराने एक व्हिडिओ देखील या शाळेचा काढलेला आहे असं त्याचं मत आहे. व्हिडिओची शहानिशा होणं तो पुढचा भाग आहे, परंतु त्याने असं सांगितलं की 1.5 मिनिटाचा या पुरवठा म्हणजे किचनचा एक व्हिडिओ काढलेला आहे. त्या व्हिडिओ बाबत आपण काय बोलणार, काय मत मांडणार आपण?
त्या दिवशी मी रजेवर होते, त्या दिवशी तो आला होता.
म्हणजे ज्या दिवशी व्हिडिओ काढला त्या दिवशी तुम्ही इथं नव्हता?
नाही, मी रजेवर होते त्या दिवशी. आणि मी रजेवर असताना तो जवळपास 10:15 10:30च्या सुमारास आला. 2-4 व्यक्ती होते आणि अचानक किचन शेड मध्ये गेले, तिथं जे स्वयंपाकी होते त्यांना बाहेर जाण्यास सांगितलं आणि
म्हणजे ते आतमध्ये, त्यांना आतमध्ये थांबून नाही दिलं त्यांना.
हा, त्यांना म्हणले तुम्ही बाहेर निघा. मुख्याध्यापक ते म्हणले तरी त्यांना की मुख्याध्यापकांना विचारून या, मॅडम येतीलच आता. त्यांना माहित नव्हतं मी रजेवर आहे म्हणून. तर ते त्यांनी खोटं सांगितलं का नाही, मुख्याध्यापकांशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि ते येऊ राहिले, तोपर्यंत आम्हाला आमचं काम करू द्या आणि तुम्ही बाहेर थांबा. आणि तिथं शाले जे खिचडी असती, जे भात असतो आमचा, ते शिजलेला होता आतमध्ये सकाळ शिफ्टचा आणि तो 10:30ला वाटप करत असतो आम्ही. आणि मला ही भीती होती का जर समजा त्यांनी तिथं जाऊन त्या अन्नामध्ये काही टाकलं असतं वगैरे, काही चुकीचं केलं असतं, हा, आणि त्याने जर मुलांना विषबाधा झाली असती मला गुंतवण्यासाठी, मला अडकवण्यासाठी, तर मुलांचा जीवाला धोका झाला असता. त्यानंतर स्वयंपाकींचा मला फोन आला का मॅडम असे असे चार व्यक्ती आलेले आहे आणि ते आतमध्ये गेले, आम्हाला बाहेर काढलं, तर तुम्ही कधी येणार आहे? मी म्हटले मी रजेवर आहे, मी सरांना सांगते, ते पाहतील तिथं काय ते. तर सर पण तिथं गेले तोपर्यंत ते निघून गेलेले होते. नंतर माहित झालं का ते चार व्यक्ती कोण कोण होते. त्यानंतर मी आमच्या SMCच्या लोकांना कळवलं आणि आमच्या वरिष्ठांना कळवलं, अधिकाऱ्यांना कळवलं का साहेब असं असं शाळेमध्ये झालेलं आहे, तर आम्हाला मार्गदर्शन करा. मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही एक तक्रार, गुन्हा नोंदवला नाही, फक्त तक्रार दिली का हे असे असे पालक यांना अधिकार आहे शाळेमध्ये येऊन पाहणी करण्याचा, पण शालेय पोषण आहाराच्या खोलीत जाऊन ते स्वयंपाकींना बाहेर काढून हे आतमध्ये काहीही करू शकत नाही, हे त्यांना अधिकार नसतो, कारण ते मुलांच्या जीवाचा प्रश्न असतो. त्यामुळे आम्हाला हे नाइलाजाने ते तक्रार द्यावी लागली, कारण पुढे जर काही असं घडू नये, भविष्यात असं काही उद्भवू नये.
भविष्यात काही धन्यवाद. काय शेवटी तुमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी या तक्रारीची दखल घेतली का आणि या तक्रारीची जर दखल घेतली तर तुमची चौकशी वगैरे काही झाली का त्यावर?
हो, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार तर आम्ही केली होती आमच्या SMC मार्फत आणि वरिष्ठांमार्फत, पण ते उलट चौकशी माझीच झाली, कारण त्याने नंतर तक्रार दिली आणि आमदार साहेबांचा वगैरे फोन आला आमच्या वरिष्ठांना आणि ते त्यांना माहिती होताच ते लगेच तातडीने आमच्या शाळेवर आले आणि 5-6 अधिकारी होते, सगळ्यांनी एकदम बारकाईने चौकशी केली. तांदळापासून तर तेला, मिरची, नमक पर्यंत, जिरेपर्यंत, मोहरी सगळे तपासले. त्यांना कोणताही गैरप्रकार इथं दिसून आलेला नाही. सगळं व्यवस्थित होतं आणि सगळं रेकॉर्ड प्रमाणे त्यांना तिथं आढळून आला. त्यांनी तसं शेराही आमच्या शेरेबुक मध्ये दिलेला आहे. तर मला वाटतं हे इथंच थांबलं असतं तर बरं झालं असतं, पण ते पुढेही एवढं होऊन सुद्धा ते पुढे थांबलेले नाहीये. ते एक नंतर एक तक्रार त्यांची चालूच आहे, कोणाला कोणाला ते तक्रार करतच आहे. तर एक तक्रारची किती वेळ चौकशी होणार हेच आता मला प्रश्न पडलेला आहे.
काय वाटतं याच्यातून शाळेची काही बदनामी होण्याचा प्रयत्न केला जातोय युट्यूबवर असतं.
आता जसं नाव, कुठेही नाव आला तर एक तर बदनामी होती किंवा नाव होतो. आता शाळेचं नाव मी भरपूर केलेलं आहे इथून मागं, कारण जेव्हा मी आले या शाळेमध्ये एकही डिजिटल साधन नव्हतं, काहीच नव्हतं. कम्प्युटर, प्रिंटर किंवा वर्गांमध्ये काही डिजिटलायझेशन नव्हतं. पण सध्या माझ्या शाळेमध्ये प्रत्येक वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे आणि माझे विद्यार्थी इंटरॅक्टिव्ह बोर्डवर स्वतः ते शिकत असतात. आणि कम्प्युटर आहे, प्रिंटर आहे, बॉईज टॉयलेट सुद्धा मी आल्यानंतर इथं बांधलं. ग्राउंडमध्ये चिखल होत होता, त्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून गट्टू इथं टाकले, पेविंग ब्लॉक्स टाकले. आमच्या SMC ने त्याच्यासाठी मदत केली, आमच्या शिक्षकांनी मदत केली आणि आमच्या शाळेमध्ये पूर्ण कलर केलं, सुंदर सुंदर चित्र बनवले. याचं उद्घाटन पण झालं होतं, त्याची बातमी केली होती आणि PI साहेब सुद्धा स्वतः या उद्घाटनाला उपस्थित होते. त्यांनी सुद्धा खूप कौतुक केलं होतं आमच्या शाळेचा. आणि हे सगळं करीत असताना जर अशा अडचणी येत असेल तर म्हणजे कुठं ना कुठं मला थांबवण्याचा प्रयत्न हे चालू आहे मला असं वाटतं. कारण हे अडचणी जेव्हा येतात तेव्हा माणसाला असं वाटतं, एवढं करून जर आपल्याला एवढा त्रास होत असेल तर मग आता थांबावं लागेल. आता इथून पुढे प्रगतीबद्दल विचार करायचं का नाही हे कुठं ना कुठं माणसाला वाटतं.
तर प्रेक्षकांनो, याबाबत आपल्या प्रतिनिधी यांनी तक्रारदार यांच्याशी देखील संपर्क केला असता गट शिक्षण अधिकारी यांनी दिलेला शेरा हा आम्हाला मान्य नाही, त्यामुळे आम्ही सध्या तरी या प्रकरणात कुठलाही खुलासा करू इच्छित नाही. सदर प्रकरणाचा आम्ही पुन्हा पाठपुरावा करून लवकरच आमचा देखील म्हणणं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडू. त्यामुळे या प्रकरणाला पुढे चालून नेमके काय वळण लागेल याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून आहे. सदर प्रकरणात कुणी राजकारण करत तर नाही ना, किंवा महिला मुख्याध्यापिका यांच्यावर कुणाचा वैयक्तिक राग तर नाही ना, तर कुणाला तरी स्वतःच्या मर्जीचे मुख्याध्यापक हवे आहेत का, यासाठी सगळा हा आरोप प्रत्यारोप सुरू असल्याची चर्चा देखील कुरण व परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. NEWS NMP करिता जमीर शेख उर्फ बब्बू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.